नमस्कार मैत्रिणींनो, मी Snehal Gurav. आज मी तुम्हाला भोपळ्याची भाजी कशी करतात ते दाखवणार आहे. तर त्यासाठी आज मी कोणते साहित्य घेतले आहे त्यात आपण पाहूया. त्यासाठी मी इथे अर्धा किलो भोपळा घेतला आहे. थोडी इथे मिरची कापून घेतली आहे, थोडे लसूण ठेचून घेतले आहे, कढीपत्ता घेतला आहे, हिंग, बारीक चिरलेला टोमॅटो आहे, ओले खोबरे आहे आणि कांदा आहे आणि हा मिसळणीचा डबा. यामध्ये राई, जिरं, हिंग मी वापरणार आहे आणि हळदीवर मी करणार आहे, कारण आपण याची मिरची वापरतोय म्हणून. सर्वप्रथम मी याच्यामध्ये तेल घालून घेते, घालणार आहे. सर्वप्रथम याच्यामध्ये कांदा घातला आहे. आता हा कांदा सर्वप्रथम का घातला, राई जिरं का घातलं नाही, तर राई जिरं पटकन जळतं, त्यासाठी आपल्याला सुरुवातीला कांदा घालायचा आहे. मिरची पण थोडी पांढरी होऊ द्यायची. आता मी याच्यामध्ये मिरची पण चांगली परतून घेतली आहे आणि ती पांढरी झाली आहे. आता आपण लसूण आणि कढीपत्ता घालूया, परतून घेऊया. घातली, जिरं घातलं आणि हे थोडं घातलं. राई जरा शेवटी घालायची कारण मग ती करपत नाही. ओके, आता हे सगळं झालेलं आहे. आता यामध्ये मी हळद घालते, घालायचं नाही. आता यामध्ये भाजी घालताना थोडी थोडी भाजी आपण याच्यामध्ये रिटर्न घेऊया. एकदम भाजी घालायची नाही, कारण त्या सगळ्याला तो आपला सगळा आतला मसाला तेल लागत नाही म्हणून. मध्ये ही उरलेली भाजी मी घालते आणि पण चांगली मिसळून घेते. बस, आता मी याला थोडं ठेवणार आहे. पाण्याचा अजिबात वापर त्याच्यामध्ये घ्यायचा नाही. आता हे मी थोडी वाफायला ठेवते, पाणी ठेवणार पाच दहा मिनिट, पाच सात मिनटं झालेली आहे. भाजी चांगली नरम झालेली आहे, पण अजून पण शिजायची आहे कारण ती थोडी कच्ची आहे. थोडी परतून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला आता टोमॅटो घालायचा. हा टोमॅटो हा पण चांगला मिसळून घ्यायचा आणि याच्यामध्ये मीठ घालायचं. आणि टोमॅटोमध्ये आता टोमॅटो आणि मीठ आपण घातलेलं आहे. आता हे मी चांगलं मिसळून घेते. एक पाच मिनिटांनी पुन्हा एकदा परतायचं आणि मग पुन्हा झाकून ठेवायचं. आता मी पाच मिनटं पुन्हा हे झाकून ठेवले. यात अजून मी खोबरं आणि कोथिंबीर घालायचं आहे, पण मी थोड्या वेळाने घालणार, शिजायची आहे. पुन्हा थोडं वाफायला मी ठेवते. मग अशी कढईमध्ये वाफायला ठेवली होती ही दोन, ह्याला चांगलं पाणी पण सुटलं थोडं थोडं मीठ आणि टोमॅटो टाकल्यामुळे. आणि आता ही त्या पाण्यामध्येच, पाणी सुटलेल्या पाण्यामध्येच ही भाजी चांगली शिजलेली आहे. आता हे मी बघते चेक करून.
व्यवस्थित शिजलेली आहे. आता याच्यामध्ये मी खोबरं घालून घेते. हे चांगलं मिश्रण करून घेते. आता ही भाजी आपली पूर्ण झालेली आहे. आता मी ही एका डिशमध्ये काढून घेते. तर आता आपली ही अशी भोपळ्याची भाजी सुंदर चांगली रुचकर अशी तयार झालेली आहे. मी त्याला कोथिंबीर घालून गार्निश केलेले आहे. तर माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली? माझी रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. माझ्या या रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या रेसिपीला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणखीन हो, एक सांगायचं राहिलं, ही भाजी जर आपण लोखंडाच्या कढईमध्ये करतो आहोत किंवा कोणताही पदार्थ लोखंडीच्या कढईत करतो आहोत, तो पदार्थ झाल्यावर आपण तो काढून घ्यायचा दुसऱ्या एका भांड्यामध्ये. हे एक मला तुम्हाला एक टीप सांगायची आहे. तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता भेटूया पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.